काय बोल.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? परवा मिसेसने माझ्या एक व्हिडिओ टाकला होता आणि तो आपण सर्वांनी बघितला. ती जरा त्या दिवशी टेन्शनमध्ये होती, त्यामुळे तो व्हिडिओ टाकला. आणि विषय असा होता की comedy व्हिडिओ तुम्हाला टा डेली जे आपण टाकत असतो त्याच्यामध्ये आपले व्हिडिओ थांबायला नकोत म्हणून ती व्लॉगिंग करते आणि तिने तो व्लॉग बनवून टाकला होता. तुम्ही कोणीही मनाला लावून घेऊ नका आणि कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत वगैरे करण्याची काही मला गरज नाही आहे मित्रांनो. तसं मी आणि माझी फॅमिली सक्षम आहोत. आम्ही सगळ्या पद्धतीने त्रास होतो आहे, ठीक आहे, ॲक्सिडेंट झाला, काही गोष्टी घडलेल्या आहेत, पण आता त्याच्यामध्ये ती त्या दिवशी बरंचसं काही बोलून गेली. बऱ्याच जणांचे फोन जवळपास साडेतीनशे मिस कॉल माझ्या मोबाईलमध्ये त्या दिवशी होते आणि मी माझी सिच्युएशन नव्हती बोलण्यासारखी किंवा कुठल्याही पद्धतीने मोबाईल उचलण्याची. आणि आपण सर्वजण म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. तुमच्या सगळ्यांचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण तुम्ही सर्वांनी म्हणजे मी व्हिडिओ बनवायचो, मी रील्स बनवायचो आणि त्याच्या माध्यमातून मला वाटत होतं की खरंच मी रील बनवतोय, लोकांना आवडतात की नाही वगैरे.
नाही आवडतात सगळ्यांना.
पण आज हां आज मला <laughs>
खूप खूप जणांची कमेंट आहे की ते रील्स का येत नाही, रील्स का येत नाही.
पण
अं, म्हणून म्हटलं थोडंसं कळावं सगळ्यांना, म्हणून तो व्हिडिओ पोस्ट केला गेला होता. सो थोडे दिवस वाट बघा, जेव्हा चांगले हो तेव्हा रेडी होतील सगळे रील्स नवीन नवीन.
आणि त्रास आहे, फ्रॅक्चर वगैरे सांगितलेलं आहे डॉक्टरने, सूज वगैरे पायाला भरपूर आहे.
हम्म.
त्या दिवशी पा पूर्ण खड्डा जो आहे तो हायवेला पाण्याने भरलेला होता आणि एका रात्रीमध्ये तो खड्डा खूप मोठा झाला असं झालं, कारण त्याच्यावरती गाड्या जाऊन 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 ते वाढला गेला तो आणि कोणाचं लक्ष नाही गेलं असं झालं त्यावेळेला. आणि ज्यावेळेला मी पडलो त्याच्यानंतर माझ्या पाठीमागे पण दुसरे दोघेजण पडले अजून, म्हणजे मला उचलून बाजूला ठेवतात तोपर्यंत परत दुसरी गाडी लगेचच त्याच्यामध्ये स्लिप झाली. नंतर मग तिथं बॅरिगेट लावलं गेलं. आणि असो जे आहे ज्या गोष्टी होतात, आता कसं आहे की आपल्या हातामध्ये नाही आहे, तर अशा पद्धतीने काही घडलं आणि मला त्या दिवशी एवढं काही समजलं नाही मित्रांनो की काय झालं काय नाही आहे ते. तर तिचा तो तो जो व्हिडिओ होता तो नंतर मला परत दुसऱ्या दिवशी समजला, कारण एकतर मला त्रास सहन होत नव्हता, खूप पाय तो दुखत होता, कारण तो फ्रॅक्चर आहे त्यामुळे उचलतही नव्हता आणि आणि अजून अजूनही उचलत नाही आहे तो.
अजूनही उचलत नाही आहे, आहे तसंच आहे.
पूर्ण एकदम
सगळ्या सेवा आहे, सगळ्या सगळ्या स्लो चालू आहे सेवा.
पूर्ण हा पाय एकदम असा बांधून ठेवलेला आहे आणि व्यवस्थित त्याला पूर्ण एकदम हे केलेलं आहे. तर सूज आहे त्याच्यावरती अजून.
सूज आहे, सूज हळूहळू प्रोसेस चालू आहे. बघूया डॉक्टर त्यांच्या परीने कशा करतो, कारण आपण जास्त काय बोलू शकत नाही.
तुम्ही सर्वांनी जे मला कॉल केले त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. पण कोणीही त्याच्यावरती मला पैसे वगैरे पाठवण्याचा प्रयत्न करू नका. किंवा बघा, मी आतापर्यंत पहिल्यापासून
तुम्ही जर पाठवणार तर आम्ही रिटर्न नाही करू शकत, कारण आपण आहे त्याच पद्धतीने चालू शकतो. सो नॉर्मल पद्धतीने ठीक आहे.
नाही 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 तसं नाही आहे, तसं नाही आहे, तसं नाही आहे.
हां.
मेन कसं की आहे, it's okay आहे सगळं, काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित होईल आणि होतंय पण नाही असं नाही.
हां आहे.
बऱ्याचशा गोष्टी माझ्या मी हँडल करतो आहे.
उलट बोललेत तेच भरपूर आहे.
तुम्ही सर्वांनी जो काय मला प्रतिसाद दिलात, कारण तिचा जो व्हिडिओ होता तो ते बा म्हणजे भावूक ती वेगळ्या अँगलनी होती. तिने म्हणजे ॲक्सिडेंटली विचार करून त्या पद्धतीने बोलली. कारण जर म्हणजे मलाच जर काय वेगळ्या प्रकारचा काय प्रकार घडला तर ते खूप डेंजर आहे. आणि ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट हा विषय ते ऐकल्यानंतर त्या दिवशी तिच्या पायाखालची जमीन सरकली असं झालं.
रिस्की आहे खूप. असे खरंच खूप फॅमिली की नंतर पावसाळ्यामध्ये ऍक्सिडेंट होतात, किती बेकार कंडिशन. पावसाळा आणला म्हणजे की बापरे, खरंच खूप फॅमिली ह्या भीतीमध्येच असतात आणि ज्याचे झालेले आहेत तर ते अजून भीतीमध्ये असतात.
तर मित्रांनो, मी परत एकदा स्पष्ट सांगतोय, कुठल्याही प्रकारची तुमची मदत नको आहे मला, बाकीची हेल्प पैशाची वगैरे. आणि आणि कुठलीही गोष्ट म्हणजे हां, प्रे करा की मी तुमच्यासाठी परत नवीन नवीन comedy व्हिडिओ घेऊन येईन.
प्रे करा.
आणि आता मला पण कुठेतरी वाटायला लागलं की खरंच म्हणजे एवढे सगळे लोकांचा प्रतिसाद छान आहे, रिस्पॉन्स छान आहे.
फील बेटर. हां, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे.
कारण पहिलं कसं होतं की बऱ्याचशा लोकांची येत होते नाही असं नाही, मध्ये मध्ये मेसेज यायचे यायचे तुमचे दादा व्हिडिओ छान असतात, ताईंची ॲक्टिंग छान असते, मुलांची असते किंवा तुमची असते, असे हां सगळे असे बोलायचे.
उलट काही लोक खूप मिस करतायत, मेसेज येत आहेत खूप.
पण मला तुम्हाला सांगतो की म्हणजे साडेतीनशे मिस कॉल त्या दिवशी बघितल्यानंतर मी स्वतः म्हणजे कसं आहे की मलाही कुठेतरी असं वाटलं मित्रांनो की म्हणजे माझी फॅमिली ही एक तुमची फॅमिली आणि तुमची फॅमिली ही माझी फॅमिली, एक म्हणजे आपलं बॉन्डिंग झालेलं आहे.
नाही नाही, आपण नुसते व्हिडिओ बनवतो, पण ह्यामुळे समजलं की खरंच लोक किती वाट बघतायत आपल्या व्हिडिओजची.
नाही नाही बरोबर आहे. आणि तुम्ही खूप छान पद्धतीने आम्हालाही प्रतिसाद देत आहेत, रिस्पॉन्स छान देत आहेत.
रिस्पॉन्स छान छान दिला.
तर मी आता परत एकदा तुम्हाला ही गोष्ट मी तीन वेळा सांगितलं की ती जे काय बोलली त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट म्हणजे कसं ती भावनेच्या आहारी बोलली.
आम्ही
आणि आता सध्या स्टेबल म्हणजे होईल, ऑपरेशन वगैरे होईल, बाकीच्याही सगळ्या गोष्टी स्टेबल आहेत.
ऑपरेशन होईल, पण खूप व्यवस्था हळूहळू आहे. बट प्रे करा आणि अपडेट आम्ही देत राहू रोज काय चाललंय ते.
हां, प्रे सर्वांनी. आणि तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर हा एक व्लॉग म्हणून आपण छोटासा टाकतोय, पण भविष्यामध्ये देखील <laughs> रिस्पॉन्स द्या सर्वांनी आणि छान पद्धतीने मला प्रतिसाद करा.
ब्लॉगलाही रिस्पॉन्स द्या.
कारण तुम्ही जसं मला मिस कॉलच्या माध्यमातून करताय किंवा ज्या पद्धतीने तुम्ही फोन केलेत, कॉल्स केलेत वगैरे, तोच व्हिडिओ बघून तुम्ही सर्वांनी कॉल केलेत, त्याच्याबरोबर तो शेअरही तेवढाच केलेला आहे प्रत्येकाने आपापल्या, म्हणजे जेवढे आपले मित्र आहेत किंवा जेवढे आपले नातेवाईक आहेत, जेवढे जेवढे प परिवारातले आहेत, सगळ्यांनी तुम्ही जो काही प्रतिसाद दिला सगळीकडे तो viral झाला आहे सगळ्या लोकांनी.
सगळ्यांनी सगळ्यांनी हा.
कारण कसं होतं, पहिलं व्हिडिओ बघायचे आणि शांत राहायचे आणि आम्ही पण व्हिडिओ बनवत राहायचो, कारण ठीक आहे आज ना उद्या मॉनिटाईज होईल, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत असं ठरवून आम्हीही चाललेलो. पण महत्त्वाचं कसं झालं की तुमच्याशी जे रिलेशन बनलं ना, त्या रिलेशनमध्ये मी स्वतः भावूक झालो असं आहे.
एक नवीन फॅमिली तयार झाली.
आत्ताही पाय खूप दुखतोय, पण तरी देखील मी तुम्हाला बोललो ना की म्हणजे तुम तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी बघून मला खूप छान वाटलं. तर मित्रांनो, असाच प्रतिसाद तुम्ही आम्हाला कायम द्याल अशी अपेक्षा करतो आणि मी परत तुमच्यासाठी comedy व्हिडिओ घेऊन येणार हे शंभर टक्के आहे.
भले दोन तीन महिने लागू देत पण येऊ.
<laughs> नाही नाही, दोन तीन महिने नाही, घरी गेलो की चालू होईल.
फक्त एकदा घरी गेलो ना की विषय विषय खोल.
आणि इकडे आता कसं आहे की इकडे आता शेवटी दवाखान्यामध्ये आहे, हॉस्पिटलमध्ये आहे, तर आता तिथं त्या सगळ्या गोष्टी, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागणार. आपल्याला सेपरेट आपण काय रूम वगैरे आपला सेपरेट असं काय नाही आहे त्याच्यामध्ये, सर्व पेशंटच्या बाजूलाच आपण आहोत आणि बरेचसे फ्रॅक्चर पेशंटच आहेत आणि खूप म्हणजे पेशंटला पण त्रास वगैरे होतो बाजूला.
सोशलच आहे.
तर मित्रांनो, तुमचा असाच प्रतिसाद कंटिन्यू राहू द्यात. आणि परत एकदा मी तीच गोष्ट बोलतो तुम्हाला लास्ट वेळ की कुठल्याही प्रकारचं तुम्ही मला म्हणजे पैसे वगैरे ह्याबद्दल बोलू नका, काही टेन्शन नाही आहे, ते सगळं व्यवस्थित होणार आहे.
अपयशी नाही, अपयश ही अपयश ही यशाची पहिली पायरी नाही, आपली दुसरी का असेना पण आहे.
आणि अप <laughs> नाही, बऱ्याच जणांना असं वाटलं त्या दिवशी की ती मदत वगैरे मागते की काय वगैरे असं, म्हणजे बऱ्याच जणांना वाटलं. आणि तुम्ही जी हेल्प केलीत ना मला, म्हणजे भले आता मी तुम्हाला खरं सांगतो की जरी त्या दिवशी जरी समजा काय विपरीत घडलं असतं आणि जरी समजा मी या ह्याच्यात नसतो राहिलो, तरीही तुम्ही माझी एक फॅमिली बनून सर्वजण माझ्या म्हणजे फॅमिलीच्या पाठीमागे उभे राहिलात, याबद्दल मला खरंच खूप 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 तुमच्या सगळ्यांना सॅल्यूट देईल मी, एका नाही असं नाही, कारण मला खूप छान वाटलं ते की मी तो व्हिडिओ बघितला, त्याच्या खालचे जे काही म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी, आणि माझ्या मोबाईलवरती मी म्हटलं एवढे फोन कसे काय आले फटाफट फटाफट किंवा एवढ्या पद्धतीने कसं काय, टोटली लोकांना गावापासून सगळीकडे म्हणजे जेवढे नातेवाईक आहेत तिथं आजूबाजूला वगैरे सगळ्यांचे कॉलवर कॉल यायला लागले. मी नंतर विचार करतोय की असं कसं काय, म्हणजे मी तर अजून एवढं कोणाला बोललो, कारण मी माझ्याच प्रॉब्लेममध्ये आहे तर मी कोणाला बोलणार आहे. आणि हिने जरी बोलली असेल तरी एक दोन चार लोकांना बोलली असेल, कारण तिला पण वेळ नाही आहे ती, कारण ती माझ्या टेन्शनमध्ये होती. पण तिने जो व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओवरून जे काही लोकांचा प्रतिसाद मिळाला तो खूप अप्रतिम होता. मला फक्त तेवढंच तुमच्या सगळ्यांकडून म्हणजे बघायला भेटलं की तुम्ही डेलीचे माझे व्हिडिओ बघतायत आणि ते व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडत आहेत, छान वाटत आहेत. आणि हां, तुम्ही सगळ्यांनी त्याच्यातून मला म्हणजे मदत करण्यासाठी पण तुम्ही सरसावले पुढे, हे खूप चांगली गोष्ट आहे.
ॲप्रिशिएट केले.
कारण आपण एकमेकांच्या ऋणानुबंधनामध्ये सर्वजण अडकलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना खरं आहे ते की आपल्याला प्रत्येकाने जर आपण जर ठरवलं की बाबा काही ना काहीतरी एकमेकांना सपोर्ट करायचा, तर खरंच अशक्य असं काय नाही आहे. तर मित्रांनो, परत एकदा धन्यवाद. मला आता बोलायची इच्छा नाही जास्त, कारण पाय दुखतोय माझा खूप, मध्ये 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 त्रास होतोय त्याचा. तर it's okay. आणि उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये वगैरे भेटू. आता सध्याची कंडिशन तुम्हाला सांगितलेली आहे. एम आर आय मला मंगळवारी करायचा आहे. तोपर्यंत पायाची पायाची सूज वगैरे वसरेपर्यंत पूर्ण पाय बांधून ठेवलेला आहे.
आता हे चार दिवस असेच आहे.
पूर्ण हा पाय जो आहे तो माझा बांधून ठेवलेला आहे. आणि वन साईड पूर्ण म्हणजे त्याला काय बोलतात आता ते ते लोक काहीतरी घोडा वगैरे काहीतरी बोलत होते, तर त्यांनी तो लावलेला आहे आणि त्याच्यातून ती सूज व वसरण्यासाठी पाय बांधलेला आहे. प्लास्टर जो केला होता पहिल्या दिवशी तो प्लास्टर खोलला आणि एक्सरे वगैरे करून परत ते बघितलेलं आहे. फ्रॅक्चर आहे ते दाखवतं त्याच्यामध्ये, पण एम आर आयमध्ये गुडघ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते पण अजून आपल्याला बघायचं आहे असं ते डॉक्टर बोलत होते. तर हा मी तुम्हाला काल परवा बोललो होतो की तुम्हाला डेली काय होतं काय नाही त्याही गोष्टी मी सगळं सांगत जाईन. पण प्लीज तुम्ही जो सपोर्ट केला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार. Thank you.